नमस्ते मित्रांनो, मी यश. आज आपल्या मस्त की सकाळी आज उठलेलो आहे मम्मीला बैठकीला सोडण्यासाठी. आता मम्मीला बैठकीला सोडायला जाऊया आणि मग परत आपण आता चाललो आहे घरी. मम्मीला बैठकीला आपण सोडलेलं आहे. आता आपण घरी पोचलेलो आहोत मस्त की. आता गाडी आपण लावलेली आहे जागर. आता मस्त की जाऊया, आंघोळ वगैरे करू आणि त्यानंतर मग आपण नाश्ता वगैरे करूया. तर नाश्त्याला आज आपल्याकडे आहे चहा आणि मस्त की टोस्ट. आणि आता आपण नाश्ता वगैरे करू आणि त्यानंतर मग बघू. तर मित्रांनो, आपला जो मागचा जो होता ब्लॉग तो लवकरच येणार आहे चॅनलवर आणि आता लवकरच आपला चॅनलवर मेनवाला ब्लॉग येईल, तो तुम्ही नक्की बघा. ओके, आपला काय आपलं त्या धरणाचं नाव विसरलो होतं, तर लवकरच ब्लॉग येणार आहे चॅनलवर, नक्की जाऊन बघा. <laughs> आणि आपला अजून एक नवीन ब्लॉग येणार आहे चॅनलवर, तो पण एक आहे. आपले असे 2-3 ब्लॉग येणार आहेत, बघायला नक्की बघा. ओके, तर मित्रांनो, आता आपण मम्मीला घ्यायला चाललो परत. आता मम्मीला घ्यायला जाऊया इथून पटकन गाडी घेऊन. तर मित्रांनो, आता मी येलेसोबत जरा बाहेर आलतो. तर आता आपण चाललो आहे घरी. आता परत आता जायचं आपल्याला, परत बाहेर जायचं जरा वेळाने, कारण की आपला Shrijay भाई आपल्याला घ्यायला परत येते आणि आम्हाला आपण जाऊया नंतर फिरण्यासाठी परत. ओके, तर मित्रांनो, आता आपण निघालेलो श्रीजयच्या गाडी CNG नव्हता, CNG टाकलेला आहे. आणि मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता एका धरणावर. इकडं मस्त आहे की बघू शकता पाणी वगैरे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.